तिचा दुर्दैवी मृत्यू होणं अतिशय चिंताजनक गोष्ट आहे. ज्या ज्या या कारणामध्ये दोषी असतील, कारण चुकीचं जर ऑपरेशन झालं असेल तर त्या डॉक्टरांवर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे, असं माझी स्वतःची एक आमदार म्हणून मागणी आहे. कारण असं होणं हे दुर्दैवी आहे, असं कुठल्याही पैसे व्हायला नाही पाहिजे. आताच मगाशी मी माहिती घेतल्याप्रमाणे डॉक्टरांच्याकडे माहिती घेतली, पोलीस DCP साहेबांना माहिती घेतली की हा रिपोर्ट जे जे हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे, तिकडनं पोस्ट रिपोर्टिंग येऊन त्याच्यात जो काही रिपोर्ट येईल त्याच्यावर जो येईल त्याच्यावर कठोर कारवाई केली.
शासकीय रुग्णालयामध्ये यापूर्वीचा पण इतिहास असा आहे की गर्भवती महिलेला दुसऱ्या एका रुग्णालयात पाठवलं जातं.
मी मधल्याही काळात इथे एक हॉस्पिटलला भेट दिली असताना तेव्हाही आयुक्तांच्या लक्षात आणून दिलं की बाबा आपल्या इथे चांगले डॉक्टर पाहिजेत, प्रसूतीसाठी आपल्याला कधी कधी शिवाजी हॉस्पिटलला जावं लागतं ठाण्याला, मग तिथे न जाता ते इथेच झाली तर अतिशय चांगल्या प्रकारे होईल. तर त्याची सुधारणा चालू आहे. मी आपले मंत्री महोदय आंबेडकर साहेब यांच्याशी फोनवर चर्चा केली की जेवढ्या लवकर करता येईल तेवढं लवकर करू.
ऑपरेशन करताना बाहेरचे डॉक्टर ऑपरेशन करतो मानव डॉक्टर नव्हतं होतं.
पॅनलचं वगैरे.
काही ट्रस्टीवर जे डॉक्टर आहेत, जे स्पेशालिस्ट आहेत, ते ऑपरेशन इथे करत असतात. आता मीही बघतो कोण डॉक्टर, कुठल्या डॉक्टरने ऑपरेशन केले, पण ज्याने केलं असेल आणि ज्यांच्या चुकीमुळे झालं असेल त्याच्या कठोर कारवाई झाली.
48 तास झालेले, अजून बॉडी केली ताब्यात घेतलेली नाहीये.
नाही घेतली. आता ते दवाखान्यात आपण चाललेलं आहे, ॲम्ब्युलन्समध्ये चाललेलं आहे, ते पोस्टमॉर्टमला घेऊन चाललेलं आहे जे जे हॉस्पिटलला. ठिकाणी रिपोर्ट आल्यानंतर मग कारवाई होईल.
आमदार म्हणतो या सुधारणा होण्यासाठी एक कार्यकाळ लागतो किंवा प्रशासन गैरप्रकारे निर्णय घेतात किंवा अनेक वर्ष आपली सत्ता असून सुद्धा जे पैसे व्हायला हवे ते होत नाही, काय सांगता?
सत्ता कोणाची असो नसो, सत्ता येता जाते, पण जो निर्णय चुकीचा असेल त्याच्या कठोर कारवाईच झाली पाहिजे. ज्याने चुकी केली त्याच्यावर कारवाईच झाली पाहिजे, तो कोणी असू दे, त्याच्या कडक कारवाई झाली पाहिजे.
हे प्रकरण शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये आमच्या सर्व विरोधी पक्षांच्याकडनं लावून धरलेलं आहे. वंचित आघाडीचे लोक असतील, मनसेचे लोक असतील, शिवसेनेचे आमचे लोक असतील, हे सर्व गेल्या 36 तासापासून हॉस्पिटलमध्ये बसून होते आणि जी पीडित महिला आहे त्या पीडित महिलेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व इथे आज उपस्थित झालेलो आहे. पीडित महिलेचे पती आमच्या आज बरोबर आहे. तिची एक लहान 3 वर्षाची मुलगी देखील आहे आणि आज तिच्या पदरामध्ये एक 2 दिवसाचा बच्चू देखील आहे. महाराष्ट्रासाठी ही दुर्दैवाची घटना आज कल्याण डोंबिवली शहरामध्ये घडलेली आहे आणि परिवाराचा आरोप आहे की ही या हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडलेली आहे.
आणि या सगळ्या गोष्टीनंतर जेव्हा डॉक्टरांशी चर्चा केली तर ज्या ज्या कोणाचं निग्लिजन्स आहे, म्हणजे ज्या ज्या कोणी कोणी हलगर्जीपणा केला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पत्राद्वारे आमच्याकडे कबूल केलेलं आहे. ज्या ज्या लोकांनी निग्लिजन्स केलाय त्या सर्वांवर कडक कारवाई आणि गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. याच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राद्वारे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ज्यांनी म्हणजे तो KDMCचा स्टाफ असो, ऑनररी डॉक्टर्स असो या कोणीही असो, त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल होईल आणि आमच्या मृत ताईला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत.
तुमच्या डॉक्टरांची त्या हलगर्जीपणा झाला आहे की नाही मान्य केलं आहे?
नाही, हलगर्जीपणा झाला आहे. आज कमिशनर मॅडमनी 3 लोकांची समिती नेमलेली आहे. त्याच्यामध्ये ठाण्याचे सिव्हिल सर्जन जे आहेत त्या कमिटीचे अध्यक्ष असणार आहेत, त्याच्याबरोबर KDMCचे लोक असणार आहेत आणि हलगर्जीपणा झालाय का नाही 2 दिवसाच्या चौकशीमध्ये कळेल आणि ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावरती कडक शासन त्यांना व्हावं अशी आमची सर्व पक्षीय लोकांची मागणी.
आतापर्यंत त्यांनी मृतदेह घेतला नव्हता. आता पुढची भूमिका काय आहे?
आम्ही मृतदेह आता ताब्यात घेऊन त्याचं पहिले पोस्टमॉर्टम करणार आहे आणि हे जे PM होणार आहे हे कल्याण डोंबिवलीच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही नाही करणार आहे. हे जे जे हॉस्पिटलमध्ये आम्ही आज PM करण्याची आमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आजचा मृतदेह घेऊन जे जे हॉस्पिटलला जाणार. नाही, हे बोल.